भारत देश ग्रामीण आणि शहरी अशा दोन मुख्य नागरी संस्कृतीमध्ये विभागला गेलेला आहे आणि या दोन्ही संस्कृतींमध्ये दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट हा पूर्णपणे वेगवेगळा आहे. नागरी संस्कृतीमध्ये तो वेगळा आहे तर ग्रामीण संस्कृतीमध्ये तो पूर्णतः परंपरेला धरून आहे. सकाळचं वर्णन करणारी एक अत्यंत सुंदर कविता स्वाती दामले सादर करतायत. सकाळ ग्रामीण भागामध्ये कशी आहे, शहरी भागामध्ये कशी आहे आणि तिथल्या समस्या कशा कशा आहेत आणि ते बदल कसे काळानुरूप झालेले आहेत हे अत्यंत गोड शब्दांमध्ये आणि प्रभावी शब्दांमध्ये व्यक्त करणारी स्वाती दामले यांची सकाळ नावाची कविता मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सकाळ ही नावाची कविता सादर करावी.
मी स्वाती दामले आज तुम्हाला सकाळ ही कविता वाचून दाखवणार आहे. सूर्य उगवला, प्रभात झाली, पूर्व दिशा उजळली, लाल रक्तिमा सुवर्ण किरणे पसरत की आली, लाल रक्तिमा सुवर्ण किरणे पसरत की आली. चराचराला दृष्टी दिधली तुम्ही सूर्यदेवा, घराघरातून बालरवीला मुजरा करीती पहा. किलबिल किलबिल पक्ष्यांची त्या मधुर गान गाती, घण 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 घंटा नादे देवा आळविती. वक्रतुंडनी महाकाय तू विघ्नेशा गणपती, कार्य नित्य ते करावयाला तेही यश सन्मती. कुई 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 मोट चालली ओवी जात्यावरी, भल्या पहाटे कुणी पुरंदरी पूजे तुळस मंजिरी. सडा घालुनी रेखियली ती रांगोळी ही कुणी, कुणी दुधवनी गोमाता त्या चालविल्या कीवनी. कशी पडतसे मनास गावी सकाळची मोहिनी, दवबिंदू ते निरखुनी हसते मुग्ध यौवना मनी. मौक्तिक माला पानोपानी वृक्षराजी साजिरी, वायू संगे लाज लाजली कलिकाही गोजिरी. मोर पिसांचा टोप शिरी जो झांजरी वाजवुनी, झंकारित पदिनुपुर नाचतो वासुदेव अंगणी. मुखी घेऊनी हरिनामापरी सांगतसे नवल, शहरी भेटली म्हणे मला ती दुसरीच सकाळ. मुखी घेऊनी हरिनामापरी सांगतसे नवल. शहरी भेटली म्हणे मला ती दुसरीच सकाळ. झुंझुमुंजुते होई शहरी वाजून या गजर. नित्य नेम त्या हरिपाठाचा ऐकून ये गजर. आले पाणी पाणी आले ललकारित धाविती. होल तोंडते दूध मिळविण्या रांगा हो लाविती. चहा नाश्ता भाजी पोळी कुकर करी शिट्टी. गृहिणींच्या परिकानी सर्वदा कार्डाची शिट्टी. धावत वेगे नित नियमाने ललना घर सोडिती. थाट माट तो करून लगबगा कार्यालय गाठिती. नसे स्थान त्या सडा शिंपण्या तुळशी माईला. ब्लॉक असे हो तिथे कोरडा कुलपाने वेढिला. मुले बिचारी बापुडवाणी हो त्यांची फरफट. दिनचक्रातची फिरती गरगरा विसरून या हट्ट. कुणी कवीने देवा तुम्हा मागितले बाल्य. आज मात्र संपले तयातील रम्य असे काव्य. आरती भूपाळ्यांचा नगरी झालासे अंत. सुकाळ फिल्मी गीतांचा परी वाटे ना खंत. पैसा पैसा पैशाची या भूक कशी वाढली. यंत्रयुगाचा दास होऊनी अशांतता माजली. स्पर्धेच्या या जगात आम्हा फुरसत हो कुठली. शांत निवांत निरम्य सृष्टीची स्वप्नेच की विरली. सरेल का पैशाने चणचण छन छन पैशांची. साखर झोपी स्वप्न पाहण्या रम्य पहाटेची. साखर झोपी स्वप्न पाहण्या रम्य पहाटेची. धन्यवाद.